नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो बहुतेक लोकांना अस्वस्थ करतो, कारण हा विषय आपल्याला शिकवलेल्याच्या अगदी उलट आहे. आपण लहानपणापासून ऐकत आलोय, खूप कष्ट करा, दिवस रात्र मेहनत करा, घाम गाळा, मगच पैसा मिळतो. पण प्रश्न असा आहे, जर फक्त कष्ट करूनच पैसा मिळत असता तर शेतकरी, मजूर, सफाई कामगार हेच सगळ्यात श्रीमंत का नाहीत? आज आपण समजून घेणार आहोत, पैसा कष्टाने नाही तर बुद्धीने आणि विचारांनी बनतो. आणि हेच सांगते एक वेगळीच विचारधारा, the lazy billionaire mindset. अध्याय 1, गरीब आणि श्रीमंत विचारसरणीतील फरक. गरीब माणूस विचारतो, मला जास्त काम कुठे मिळेल? श्रीमंत माणूस विचारतो, मी हे काम कसं टाळू शकतो आणि तरीही पैसे कसे येतील? गरीब लोक मेहनतीला देव मानतात, श्रीमंत लोक सिस्टीमला देव मानतात. गरीब लोक वेळ विकतात, श्रीमंत लोक आयडिया विकतात. गरीब माणूस म्हणतो, आज नाही जमलं, उद्या जास्त काम करेन. श्रीमंत माणूस म्हणतो, आज एक उपाय शोधतो, म्हणजे उद्या कामच करावं लागणार नाही. अध्याय 2. लेझी म्हणजे आळशी नाही, लेझी म्हणजे स्मार्ट लेझी. स्मार्ट लेझी माणूस विचारतो, हे काम ऑटोमेट कसं होईल? हे काम दुसऱ्यांकडून कसं करून घेता येईल? एकदा केलेलं काम वारंवार पैसे कसं देईल? उदाहरण घ्या, एक माणूस रोज भाजी विकतो. तो रोज काम केलं तरच पैसे मिळतात. दुसरा माणूस भाजी विकणाऱ्यांसाठी ॲप बनवतो. तो झोपेत असतानाही पैसे कमावतो. कोण जास्त लेझी आहे? दुसरा. पण कोण जास्त श्रीमंत होईल? दुसराच. वेळ विकणारे कधीच श्रीमंत होत नाहीत. ज्याचं उत्पन्न बरोबर कामाचे तास, तो माणूस कधीच खरं श्रीमंत होऊ शकत नाही. कारण दिवसात 24 तासच असतात, शरीराची मर्यादा असते, वय वाढतं, ताकद कमी होते. श्रीमंत लोक वेळ विकत नाहीत, ते सिस्टीम, प्रॉडक्ट, गुंतवणूक तयार करतात. उदाहरण, यूट्यूब व्हिडिओ, ऑनलाईन कोर्स, पुस्तक, ॲप, व्यवसाय, भाड्याने दिलेली मालमत्ता. हे सगळं एकदा तयार झालं की ते वर्षानुवर्षे पैसे देत राहतं.
अध्याय 4. पैसा वाईट नाही, अज्ञान वाईट आहे. आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलं, पैसा वाईट असतो, जास्त पैसा माणसाला बिघडवतो. पण खरं काय आहे? पैसा वाईट नाही. पैसा फक्त तुमचा खरा स्वभाव मोठा करून दाखवतो. तुम्ही चांगले असाल, पैसा तुम्हाला अजून चांगलं बनवतो. तुम्ही वाईट असाल, पैसा ते उघड करतो. पैसा हा साधन आहे, दोष नाही. अध्याय 5. श्रीमंत लोक आधी शिकतात, मग कमावतात. गरीब माणूस म्हणतो, पहिले पैसे येऊ दे, मग शिकेन. श्रीमंत माणूस म्हणतो, पहिले शिका, पैसे आपोआप येतील. श्रीमंत लोक गुंतवणूक करतात, पुस्तके, ज्ञान, कौशल्य, मेंदू. कारण त्यांना माहीत असतं, एक चांगली आयडिया आयुष्य बदलू शकते.
अध्याय 6, सक्रिय उत्पन्न वर्सेस निष्क्रिय उत्पन्न. सक्रिय उत्पन्न: नोकरी, रोजचं काम, तासावर पैसे. निष्क्रिय उत्पन्न: यूट्यूब, व्यवसाय, भाडं, गुंतवणूक, डिजिटल प्रॉडक्ट. लेझी बिलेनरचा फोकस निष्क्रिय उत्पन्नावर असतो. अध्याय 7, श्रीमंत लोक रिस्क घेतात, गरीब लोक सुरक्षिततेला चिकटतात. गरीब लोक म्हणतात, नोकरी सोडू नकोस, रिस्क घेऊ नकोस.